वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की, कृष्ण भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः. तो द्वारपाळ घेऊन येती शस्त्रे, समोर देखिले नवपंकज नेत्रे, हस्तिदंत घाये गात्रे चूर्ण केली तयांची.
महाकाय कोटी सूर्य संप्रभ निर्विघ्न कुर्मी देव सर्व कार्येषु सर्वदा. गौरीपुत्र गजानन, कौशल्यपुत्र रघुनंदन. पांडुरंगाला नमस्कार करून सेवेला सुरुवात. सेवेचा विषय चाललेला आहे. काय विषय चाललेला आहे सेवेचा आपल्या? मजेदार आहे का? या ठिकाणी असणारा हत्ती आहे, हत्तीला मारलेला आहे, रस्तो रस्ते अनेक दैत्याला मारलेले आहे आणि आता समोर असणारा भगवंत पुढे निघालेले आहे. पुढून असणारा दैत्याने हातामध्ये भाली घेऊन असणार देवाकरता आडवे आडले.
हरी प्रताप पाहता ते वेळा सकळ मल्ला पळ सुटला, रंगमंडपासे पातला यादव राणा निजबळे.
लगेच भगवंताने हातामध्ये असणारा ती काळी छत्र घेतलेले आहे. पाहिल्याबरोबर असणारा सगळे घाबरलेले आहे. त्यावेळेला असणारा भगवंत रंगमंडप ज्या ठिकाणी होता त्या रंगमंडपामध्ये प्रवेश केला.
कंस सभेसी बैसला आपण, तो अकस्मात देखिले दोघे जण, ते अद्भुत पंचानन कंस वारण शोधू आले.
कोण? कंस सभेच्या ठिकाणी सिंहासनावर बसलेला होता. एवढ्यामध्ये सभेच्या ठिकाणी बळराम आणि कृष्ण आलेले. त्यावेळेस कंसाने पाहिलं तर दोघंही त्यांना कसे दिसले? कसे दिसले असतील? काळासारखे दिसले.
की ते कल्पांत सूर्य दोघे जण पाहती सभा अवलोकून, कंसाधिक खद्योत पूर्ण गेले झाकून ते धवा.
ज्या वेळेला भगवंताला असणार त्यांनी पाहिलं, पाहिल्याबरोबर प्रकाशवंत सोय असे जे असणार दोघंही स्वरूपवान, ज्यांचं प्रकाश म्हणजे सूर्यासारखा ज्याचा प्रकाश पडलेला आहे, अशा प्रकारचे पाहिले आहे.
भोगींद्र सभा अवलोकी सकळिक, दिसती जेवी बैसले मूषक, तो धावले नगर लोक कृष्णमुख पहावया.
सभेच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर असणार आहे, सभेमध्ये दोघांनी प्रवेश केलेला आहे. प्रवेश केल्याच्या नंतर बळीरामाकडे असणार ते दैत्य पाहू लागले आणि बळीरामाला पाहिल्याबरोबर त्या दैत्याची अवस्था कशी झाली? मोठी मांजर घरात यावा, उंदरं त्याच्या पुढे उड्या मारतात का? अहो, कोणी गाड्या कोणी खर्च जाऊन बसतात, तशा प्रकारची अवस्था झाली.
आकर्ण नेत्र तनु सुकुमार, नीलजमूत वर्ण सुंदर, गरुड पातुचे गर्भ परिकर काढूनी मूर्ती ओतिले.
आता भगवान श्रीकृष्णाची मूर्ती किती सुंदर आहे. काय सगळं त्रैलोक्याचं तेज एकीकडे काढून किंवा सगळं ते काढून भगवंताची मूर्ती तयार केलेली, असं स्वरूप सुंदर असणार भगवंताचं.
जो पयोब्धी सुतेचावर भक्त कैवारी त्रैलोक्य सुंदर, नरवीर श्रेष्ठ श्रीवर कंस सभेत विराजे.
असा सुंदर भगवंताच्या स्वरूपाचं वर्णन केलेलं आहे. गोड सुंदर असणारा, कळी काळाला असणारा, न भिणारा असं स्वरूप भगवंताचं सुंदर कंसाच्या सभेमध्ये प्रवेश केलेला आहे.
ब्रह्मानंद मुरोनी अवलीळा तो हा ओतिला कृष्ण पुतळा, दिव्य पदके मुक्तमाळा डोलती गळा हरेच्या.
जो असणार आहे ब्रह्मानंदाचा रसाचा पुतळा तयार केला, असा भगवंताचे सुंदर स्वरूप गुणवान रूप त्या ठिकाणी शोभायला लागलेलं आहे.
मुक्ताहार निर्मळ सुढाळ हरिकंठी दिसते जैसे इंद्रनीळ, सुहास्य वदन तमाल निळ कुंडले ढाळ देता ते.
सावळ्या रंगाचे अंगावर असणारे अलंकार घातलेले आहेत. किती सुंदर स्वरूप तेजमान दिसायला लागलेलं आहे.
हरिमुखावलोकिती डोळा परी हरी कोणासी कैसा भासला, निज भक्तांसी वाटला की कैवारी आमुचा हा.
देवाच्या स्वरूपाचं वर्णन केलेलं आहे, ऐकलं. पण ज्या ठिकाणी वर्णन करीत असताना जे लोक पाहायला जसे बसले, पाहू लागले, तर ज्याची जशी दृष्टी असेल, ज्याने भगवंताच्या स्वरूपाकडे पाहिलं त्याला सुंदर स्वरूपमान दिसायला लागलेलं आहे. ज्या वेळेला वैऱ्याच्या स्वरूपात ज्यानं पाहिलं त्याला काळासारखा दिसायला लागलेला आहे.
कंसासी वाटले केवळ हा आपणासी न्यावया आला काळ, मल्लांसी वाटला प्रलय काळ हा तो आम्हासे न सोडे.
हो. असणाऱ्या लोकांना वाटलेलं आहे की हा आज प्रलय काळ व्हायला म्हणजे काय राहत नाही. कंस स्वतः कंस राजा असताना तो सुद्धा घाबरला. काय घाबरला की आज माझा काळच या ठिकाणी आलेला आहे आणि आज माझा संहार केल्याशिवाय राहत नाही.
गोपींसी कैसा दिसे मनमोहन की कोटी कंदर्प मुखावरून, सांडावे हरीच्या ओवाळून पाहता मन न धाये.
जैसा ज्याचा भाव तैसा दिसे हरितया. भगवंत कसं दिसायला, ज्याचा भाव आहे का त्याला तसा दिसायला लागलेला आहे. आता ज्या वेळेला गोपीचा भाव किती होता भगवंतावर, त्यावेळेला सुंदर स्वरूप मदनांचा पुतळा असणारा भगवंत दिसायला लागलेला आहे.
सजल जलद वर्ण तमाल निळ नंदादी गवळिया वाटे हा बाळ, सवंगडे कृष्णाचे गोपाळ त्यासी वाटे प्राण सखा.
आता ज्या वेळेला नंद असणारे होते, नंदासारख्याला वाटू लागलं की हे आमचं लेकरू आहे. त्याचे सवंगडी म्हणजे त्याचे जे दोस्त दोस्त मित्र असणारे देवाच्या बरोबरीचे, ते काय म्हणत होते? आमचा सवंगडी आहे. सवंगडी म्हणजे आमच्या बरोबर खेळ खेळणार आहे.
संत जे केवळ ज्ञानार्क, त्यांसी वाटे वस्तू हे जगद व्यापक. पूर्ण ब्रह्मानंद निष्कलंक, तोची यदुकुळी अवतरला.
ब्रह्मानंद निष्कलंक, ब्रह्मानंद निष्कलंक म्हणजे जे असणारा सगळ्या जगाचा ब्रह्मानंद आहे, निष्कलंक, त्याला कोणत्याही प्रकारचा कलंक नाही, असं सुंदर स्वरूप कोणाला दिसायलंय? भक्ताला. जसा ज्याचा भाव तैसा तया भाव, जसं ज्याची नजर असल अशा प्रकारचा भगवंत दिसायला लागलेला आहे.
पृथ्वीचे जे नृपाभिमानी, त्यांसी शासन करता वाटे चक्रपाणी. यादवांसी कुलभूषण मणी, जगद्वंद्य दिसतसे.
आता ते वैरी होते, वैरीला काळ दिसत होता आणि जे ज्याचे द्वार जे असणार आहेत, नंदाच्या घरचे जे असणार आहेत, मोठे असणारे, त्याला आपलं बाळ वाटत होतं. नंदाला, नंदाचं कोण आहे? बाळ आहे. आणि वैऱ्याला काळ दिसू लागला.
ऐसा अग्रजा समवेत अच्युत, देखता द्वेषी जाहले गर्वहत. जैसा सभेत देखता पंडित, मूर्ख समस्त
अहो, या वेळेला या दोघा जणांना पाहिल्याबरोबर असणार आहे सगळे गप्प बसलेले. ज्या वेळेला एखादी सभा आहे आणि सभेच्या ठिकाणी असणारे पंडित आले, पंडित आल्याबरोबर सगळे गप्प बसतात, तशा प्रकारचं त्या सभेच्या ठिकाणी झालेलं आहे.
का जंबुक मिळोनी बहुत, मागे पंचाननासी निंदित. तो मृगेंद्र उभा ठाके अकस्मात, मग बोबडी वळत मुखी त्यांच्या.
जसे सिंह आहे, वाघ आहे, वाघ आला म्हणून त्याला मारण्याकरता कोल्ह्याचा समुदाव झाला. आता ज्या वेळा समुदाव झाला, पण ज्या वेळा प्रत्यक्ष डोळ्याने पाहून वेळ आली, त्यावेळेला सगळे जिकडच्या तिकडं असणारे गप्प झालेले आहेत.
तैसे कंस चाणूर मुष्टिक, भयभीत सभा सकळिक. म्हणती दाटून आणिला पावक, गृहा आपुल्या लावावया.
सभेच्या ठिकाणी एवढे एवढे मोठे मोठे जे दैत्य होते, त्यावेळेला ते दैत्य घाबरले, घाबरले. त्याला कसं दिसू लागला कृष्ण? काळ काळासारखा दिसू लागलेला आहे. आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं, अरे बाबा, आपण आपल्या हातानं आपलं मरण आपल्या घरी बोलावून घेतलं.
मुष्टिक चाणूर धैर्य धरून, श्रीरंगासी बोलती वचन. तुम्ही बहु झोंबी घेता म्हणून, आम्ही करणी ऐकिले.
त्यावेळेला चाणूर त्या ठिकाणी घाबरलेला आहे, पण उगा धीट झाला आणि धीट होऊन पुढं म्हणायला लागलेला आहे, तुम्ही दोघे मोठे पैलवान आहेत म्हणून, मोठे कुस्ती खेळणार आहेत म्हणून, असं त्याला बोलायला आहे.
तरी तरी ये सभे बैसले सबळ मल्ल, जो वाटेल तुम्हासी समतोल, त्यांसी भिडा सभा सकळ, पाहिल कौतुक तुमचे.
या सभेच्या ठिकाणी असणारा हे सगळे पैलवान बसलेले आणि तुम्हाला ह्याच्याबरोबर कोणाबरोबर कुस्ती खेळायची, कोणाबरोबर तुम्हाला हात लावायचा, लावा म्हणजे.
ऐकोनी हासिजे जगन्नायके, तुम्ही अवघी दिसता मशके. ऐसे बोलूनी वैकुंठ पालके, चाणूर धरुनी ओढिला.
भगवंताला सांगितलं काय याच्यामध्ये तुम्हाला भगवंताला दृष्टी फिरल्याबरोबर अरे सगळे हे कसे दिसू लागले, वीर होते का वीर नाही, कोल्ह्यासारखे वाटू लागले. पण त्यावेळेला त्यांनी सांगितलं तुम्हाला ह्याच्यामध्ये कोणत्या बरोबर युद्ध करायचे, त्यावेळेला भगवंतानी चाणूर नावाच्या दैत्याला बोलवलं.
चाणूर चाणूर बोले ते वेळी, मजसी भिडे हातो फळी. ऐसा मल्ल उर्वी मंडळी, कोणी नाही
चाणूराच्या हाताला धरून त्या ठिकाणी बोललेले. त्यावेळी चाणूरला गर्व आला की आतापर्यंत या चाणूराच्या हाताला कोण हात दिलेला नाही. आतापर्यंत कोणाला हा चाणूर आटपा देणार नाही. त्याला गर्व आला.
मल्लयुद्ध मांडिले निष्टंक, भिडती चाणूर आणि कमलनायक. तो बळीरामे ओढिला मुष्टिक, महाक्रोधे ते
तेव्हा चाणूर आणि चाणूराबरोबर असणाऱ्या भगवंतानी युद्ध करायला सुरुवात केली. चांगल्याच्या कुस्ती रूपी युद्ध चाललेलं आहे. त्यामुळे बळीराम सुद्धा आता ताट उठला आणि त्यानं चाणूर आणि
पुष्टिकाला
पुष्टिकाला असणार उघडलेलं आहे.
भुजेसी भुजा आदळती, कर्ण चरण ग्रीवा पिळती, एक एका उलटुनी पाडिती, एकमेकासी ते धवा.
त्या ठिकाणी काही पीर कुणीकडे थापता येत का? आणि फटाफट ओढायला लागले, पाडायला लागले, जे कोणी कुणीला ठेसायला लागले.
मुष्टी प्रहार प्रबळ वाजती, सप्त पाताळे दडादळती, वर्मठावो लक्षती, प्राण घ्यावया परस्परे.
आता ज्या वेळेला मारायला लागले, पण मारण्याकरता वरून पाहावं लागतंय की कोण्या ठिकाणी मार गेल्याच्या नंतर हे मरतंय. मग असे वर्म पाहून असताना मारायला लागले.
मुष्टिकाचे हृदय के वेळा, बळीरामे मुष्टिघात दिधला. सवेची उचलोनी अवलिया, बळे आपटीला धरणी.
बळीरामानं असणार आहे मुष्टिकाला असणार वळलेलं आहे. लगेच त्याला असणार वळलेले उचललेलं आहे आणि जमिनीवर
जैसा पक्व फणस पडता अवनी, निशेष जाया चुर भुवने, तैसा मुष्टिक विदारोनी गत प्राण तो केला.
मुष्टी याला उचललं, याला उपमा दिली. जसं फळ आहे, फळ कोणतं आहे? कच्चं फळ नाही, कच्चं फळ फुटत नसते ना. पक्व फळ जायचे, पिकलेलं फळ आहे आणि जमिनीवर आपटिलं, आपटिल्याबरोबर त्याचे तुकडे तुकडे तिकडच्या तिकडे पडतात. तशा प्रकारचे चाणूराचे तुकडे तुकडे.
मुष्टिकाचा प्राण गेला ऐसे देखुनी घनसावळा, चाणूर धरणीवर या पटिला प्राणासी मुकला.
बळीरामाने त्याला मानलं बरोबर भगवान कृष्णानं पाहिलं की याच्या हातामध्ये चाणूर होता कृष्णाच्या. चाणूराला भगवंताने गरगरीत लिहिलं आणि त्याची जशी गत केली तशी याची गत केली.
उठोनी मल्ला वगे पळती, नगर दुर्गावरून उड्या घेते, एके ब्रिदे सोडून पळती, शस्त्रे सांडती हातीचे.
आता ज्या वेळेला चाणूर आणि मुष्टीचे मुख्य होते त्या दैत्यामध्ये हे दोघं मुख्य मारले, मग बाकीचे राहतात का होती? अहो बाकीचे दैत्य सगळे जिकडच्या वाटा जिकडं दिसतील तिकडं पळून गेले.
तोशल आणि तुझ्या कौशल धावले कंसाचे सबळ मल्ल, ते कंसांतके तात्काळ आपटून या मारिले.
अनेक पुन्हा असणाऱ्या दैत्याचे भारच्या भार त्याच्यावर लुटले, पण भगवंताने बलरामाने एका क्षणामध्ये असताना संहार केलेला आहे.
आणि आठ जण ते वेळा धावले जित धरू म्हणती सावळा, ते जे कोणी बळीभद्र कोपला आडवा आला आठ जणा.
या हजारो लोकांना मारलं, पहिलं नाही मारलं, पण एक आठ राखीव पहिलवान होता. ते राखीव पहिलवान म्हणजे आता हे आठ सोडले, सोडल्याबरोबर म्हणजे आला आम्ही आणि म्हणजे एका क्षणामध्ये याचा संहार करू.
मिळाले आठ वारण धरू म्हणती राम पंचानन, तितुक्यासी एक संकर्षण करी भांडण चपळत्वे.
ज्या वेळेला असणार आणि हे वारण, वारण म्हणजे 10-20 हत्ती सारखे राक्षस येतो, म्हणजे याला वारण आहे. पण हे कोण आहे? सिंह आहे. हा? सिंहावर असणारे जसे वारण किती जरी हत्ती धावत आले, एका क्षणामध्ये त्याचा संहार करतो त्या.
जैसी तुंबिनीची ओली फळे भूमीसी आपटिता हाती शकले, तैसे आटई आपटुनी मारिले शेषावतारे ते धवा.
लगेच शेष अवतार, शेषाचा अवतार कोण आहे? बळीराम. बळीरामाने असणार त्याला आपटिलेलं आहे. आपटिल्याबरोबर याला उपमा दिली कशाची? तुम्हा आम्हाला कळण्याची भोपळ्याची. भोपळा असताना याला भोपळा भोपळा घेतला आणि जमिनीवर हात धरला, त्याचे जसे चकलं म्हणजे तुकडे होतात, तशा प्रकारचे त्या दैत्यांचे तुकडे झाले.
कंसासी भय वाटे दारुण, म्हणे न्याये दोघे बोलावून, बळे जवळी आणले मरण, दोघे प्रलया.
कंस आपल्या जगामध्ये धक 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 करणार. काय मला कोणती आठवण केली बापा म्हणणार, यायला नसताना मी असताना बोलवून घेतलेलं आहे. आता माझ्या कुळाचा असणार संहार करण्याकरता.
पूर्वी मला बोलून घेतलं मध्ये आठवण. दाटोनी गंधशुक कवळविले, निजले सिंह जागे केले, तैसे हे दोघे पाचारिले, आता वाटले आयुष्य जळ.
हो, आता आपलं आयुष्याचं पाणी संपलं. यायला आपण आपल्या हातानं बोलवून घेतले आणि हे आता आपला काटा काढल्याशिवाय राहत नाही असं हात काढला.
तो वाक्यांचे धनचक्र ते वेळी कर्कश मारे रजधुमारे, त्या छंदे रामन माळी नाचताती ते धवा.
त्यावेळेला रणवाक्य असणार वाजायला लागलेलं आहे, कर्कश आवाजामध्ये असणार आवाज चाललेला आहे आणि त्या आवाजामध्ये बळराम आणि भगवान श्रीकृष्ण थै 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 नाचायला लागले.
ते दोघे रणपंडित जैसे काळ आणि कृतांत, की मेरू मंदार निश्चित सबळ तैसे दिसते.
या वेळेला काळासारखे त्या सगळ्या ठिकाणी काळासारखे मेरू मानणार, मेरू एक त्याला उपमा दिली बळराम आणि कृष्ण, एक मेरू आहे आणि एक मांदार आहे. सगळ्या जगात मोठे पर्वत हेच दोन आहे. त्या प्रकारचे हे दोघं भासू लागले.
की समुद्र आणि अंबर, की विष्णू आणि पिनाकधर, की स्वामी आणि वीरभद्र वरदपुत्र शिवाचे.
जसे महादेवाचे बलिभद्र आणि स्वामी कार्तिक स्वामी असे जे पुत्र आहे, जसे महान शक्तिमान आहे, तशा प्रकारचे हे दोघेही महान शक्तिमान त्या त्या दिवशी कोणाला वाटायले? त्या कंसाच्या सभेतल्या लोकांना.
किंवा अंगिरा पुत्र आणि पुरहुत, किंवा भार्गव आणि भार्गवजित, जरासंधाचा जामात त्या प्रकारे लक्षी दोघा.
जरासंधाचा जावाई हे कंस आहे आणि कंस असणार त्यावेळेला असणार काय उपमा दिली की ज्या वेळेला भगवंत आणि बळीराम कसे दिसू लागले, उपमा विसरून गेली.
ऐसा कंस भयभीत अंतरी, सेवकासी जडकरी आज्ञा करी, अरे या दोघांशी बाहेरी नेऊन घाला.
त्या ठिकाणी कंस मनामध्ये असणारा दचका लागलेला आहे, घाबरलेला आहे आणि घाबरल्याच्या वेळेस असणार तो आपल्या ज्या सैन्य जे असणार आहे, जे त्याचे वीर आहे, त्याला सांगायला लागला की अरे बाबा, यायला आपल्या सभेच्या बाहेर काढून टाका, नेऊन घाला.
वसुदेव देवकी जीवे मारा, गवळिया समवेत नंद संहारा, यादव तितुके आधी धरा, वध करा उग्रसेनाचा.
हो, आधी म्हणजे असणार हे यादवाचा संहार करा.
अगोदर कोणाला मारा? उग्रसेनाला मारा. आणि उग्रसेनापासून म्हणजे उग्रसेनाची एक कैवारी आहे, म्हणून अगोदर उग्रसेनाला मारा. त्या बाकीच्या जे चांगली चांगली जी साधू संत चांगले जे लोक आहेत ना त्या ठिकाणी, चांगल्याला ठेवू नका, वांगल्याला हात लावू नका.
ऐसा ऐकता जगत जीवन, जैसा चंड भैरव येत उडून, अकस्मात उचली वारण, तैसा श्रीकृष्ण धाविला.
असं त्यावेळेला कंस म्हणला, त्यावेळेला टाक उडी मारली कोणी? कृष्ण भगवंतानं. जसा हातीचा कळप पाहिल्याबरोबर सिंह उडी मारतो त्या
उंच स्थळी कंस बैसला, त्यावरी हरी जाऊनी कोसळला. हस्तक पेटे मुकुट पाडिला, भूतळवटी कंसाचा.
त्या सभेच्या ठिकाणी उंच स्थानावर कंस बसलेला होता. उंच स्थान म्हणजे काय? राजा होता, सगळा उंच बसलेला आहे. भगवंतांनी त्या ठिकाणी लिहिलाय आणि त्याला त्या ठिकाणी सिंह डोक्याला आसळलेला आहे.
झोटी धरुनी ते क्षणी, बळे आसडुनी पाडिला धरणे. मुष्टिघात हृदयी लक्षुनी, सबळ बळे
कंसाच्या केसाला धरला, गर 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 फिरलं, दणकन पृथ्वीवर आपटला आणि छातीमध्ये असणारा काय हल्ला गुप्त
मारली. कंसे डोळे वटारून, तेथेची तात्काळ सोडिला प्राण. अशुद्धाचे लोट पूर्ण मुखावाटे चालले.
कंसाचे डोळे बटारलेले आहेत. म्हणजे अगोदर डोळे, माणसाला जायच्या अगोदर डोळे वाचून बटारत असते बा माणूस. माणूस म्हणताय बाई जाते बाहेर, त्याने डोळे बटारले, त्यावेळेला असताना प्राण सोडून गेला.
पूर्ण उदर पूर्ण आनंद कंद, कंसासी दिदले निजपद.
हो.
भक्ता अभक्ता मुकुंद एकची गती दिसतसे.
देव देवाच्या ठिकाणी द्वैत भावना नाही. आणि भक्ताला जे स्थान देतो तेच स्थान दैत्याला, वैर्याला सुद्धा असणार आहे देव देतो.
परीस पूजोनी लोह लाविले, ते तात्काळ सुवर्ण झाले. एके परिसासी मारिले, लोह घन घेऊन या.
त्याचं कर्तव्य आहे. देवाचे कर्तव्य काय आहे? परिसासारखं आहे. परीस म्हणजे परीस कळाला ना, लोखंड त्याला लावल्याच्या नंतर सोनं होत आणि कसे लोखंड लावा त्याला, त्याला जर आयरनीवर ठेवून घनाने जरी मारलं तरी पण त्याचं सोनं झाल्याशिवाय
तोही तत्काळ केला सुवर्ण, जैसा भक्ता अभक्ता जगत जीवन. कोण्या प्रकारे तरी ध्यान हरीचे सदा लागावे.
कोण्याही परी प्रकारे करावे हरीचे ध्यान.
माणसानं कोणत्या रीतीने होईना होईल ते तर प्रेमाने करा, भक्ती करा. आणि प्रेमाने भक्ती जरी आता त्यांना झाली तर विरुद्ध कट्टर भक्ती, कट्टर युद्ध त्याच्याबरोबर आपली बुद्धी ठेवा. कारण देव दोघालाही सारखी देतो, भक्तालाही तेच पद देतो आणि वैऱ्यालाही तेच पद.
जैसी भृंगी कीटकी आणीत ती ध्याने तैसीच होत, तैसा कंस तरला निश्चित हरिचिंतने करुनिया.
जसं भृंगी म्हणजे आळी असते आणि ते भोंग्या असते का एक मोठा, आपण त्याला काय म्हणतो, ते भोंग्या असते की आळी नेते आणि घरामध्ये ती दररोजच्या दररोजावर ठेवते आणि येता जाता येता जाता ते त्याला टोच मारते. टोच मारल्याच्या नंतर त्याला सारखं धान लागते कोणाला, त्या आळीला. आणि एक दिवस असं होतंय की ती आळीच असताना काय होती, भुंगा होती. म्हणजे काय याचं कारण काय सांगितलं की जसा ज्याचा ध्यास आहे तो भगवंताच्या प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही.
कामे तारिल्या गोपी समस्ता, भये तारिले मागध माता, वृंदावनीच्या पाषाण लता स्पर्शे
अरे देव कसा आहे, भक्ताला भक्तीने भेटलं जातोय, वैऱ्याला वैरेपणानं असताना भेटतोय. भक्ती ज्यानं भक्ती केली त्यालाही मोक्षपद देतोय आणि वैरी जर असाल ना त्यालाही मोक्षपद देतो. त्याच्या ठिकाणी द्वेष भावना नाही.
परमबाळ हत्यारी पूतना तीस तारिले करुणी स्तनपाना, ऐसा हा वैकुंठीचा राणा समसमान सर्वांचे.
म्हणून भगवंत कसा आहे, सम समान सर्वासी. आपण आज ऐकून गेलो, ज्यावेळेला पुतणीने काय केलं होतं, स्तनामध्ये विष भरलं होतं आणि ज्या गावामध्ये असणारे लेकरं आहे त्याला लेकराला घ्यायचं पाजायचं, लेकरू गेले की खला अहो गावातली मारली शेजारच्या गावाला मारल्याप्रमाणे.
असो ऐसा मारिला कंस, अदिती कुमरा झाला उल्हास, धडकले दुंदुबीचे घोष नादे आकाश
झालं काय दृष्टांत सांगितले. आता शेवट कंसाला असताना झालेला आहे, गरगर फिरलेला आहे आणि पृथ्वीवर आपटलेला आहे. आपल्या कंसाचा अंत झाला. कंसाचा अंत झाल्याबरोबर सगळ्या भक्तजनाला आनंद झालेला आहे, आनंद.
दिव्य सुमनांचा वर्षाव वारंवार करती देव, मथुरेतुनी दुष्ट सर्व उठून या पळाले.
आता ज्या सगळ्याचा दुष्टाचा मालक कंस होता आणि कंसाला मारलं, मारल्याबरोबर असणार.